corona काळात स्वतःचा जीव धोक्यात घालून जनतेला मदत करणाऱ्या अंगणवाडी कर्मचारी आणि आशा वर्कर्स निश्चितच कौतुकाला पात्र आहेत. त्यांचं योगदान विसरता येणार नाही, असं प्रतिपादन माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी केलं. कळंबा इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारे आशा वर्कर्स, अंगणवाडी कर्मचारी आणि महिला बचत गटांचा कळंबा इथं सत्कार करण्यात आला. माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी डॉक्टर सुप्रिया पाटील, राजलक्ष्मी नरके, शैलजादेवी नरके, अजित नरके यांची प्रमुख उपस्थिती होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गेल्या 2.5 वर्षात कामाचा धडाका लावला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुलींना मोफत उच्च शिक्षण, लखपती दिदी योजना, कृषी पंपांना वीज माफी योजना, वयोश्री योजना अशा योजना राबवल्यानं विरोधकांना धडकी भरल्याची टीका चंद्रदीप नरके यांनी केली. अर्चना पाटील, सुरेखा तिसंगीकर, ललिता बाटे, योजना पाटील, वर्षा जाधव, अर्चना भोसले यांनी मनोगत व्यक्त केली.